नकाशावर किंवा सातबाऱ्यावर जिथं पड आहे, ओढा पड आहे, तिथंच फक्त पायपा टाकून पाणी पास केलेलं, बाकीचं कुठेही काय केलेलं नाही. आणि त्या भरावामुळं शेकडो एकर जमिनीमध्ये पाणी साचून राहतंय. महिना महिना दोन दोन महिने ते पाणी जात नाही. म्हणजे खरीपाचं पीक सगळं कुजून जातंय पाण्यामध्ये. हे शक्तिपीठ महामार्गाला जाऊन तुम्ही एकदा ऑक्टोबर महिन्यामध्ये स्वतः खात्री करून बघा, याचाही काय फायदा नाही. म्हणजे रस्त्याकडला आपली जमीन आली, किंमत वाढल, शून्य शून्य फायदा. परत आपल्या विहिरीच्या पाईपलाईन असतील, बाकीचे रस्ते असतील, सगळ्या पानंद रस्त्याची त्या समृद्धी महामार्गानं वाट लावलेली आहे आणि आता शक्तिपीठ महामार्गा वाट लावणार आहे. पानंद रस्ते हे आपल्याला शेताकडे जाणारे रस्ते आहेत, त्या रस्त्याचं काय होणार आहे काही माहित नाही. आणि म्हणून मी या रस्ते विकास महामंडळाच्या कार्यालयामध्ये जाऊन याचा सगळा डिटेल प्लॅन जो काय तो मागितला, त्यांच्याकडे काही माहिती नाही. म्हणजे याचा अर्थ कुठली तरी एजन्सी याची सगळी सर्वे करायला लागल्या, त्या सरकारी अधिकाऱ्यांना सुद्धा यातलं काही माहित नाही. आणि तरी सुद्धा जमिनीच्या मोजणी सुद्धा काही ठिकाणी व्हायला लागलेल्या आहे. हे होऊन द्यायचं का नाही हे ठरवा. माझी तुम्हाला विनंती आहे, आतापासून विरोध केला तर तुम्ही वाचणार आहे. एकदा मोजणी झाली तर याला त्यांनी एकोणीसशे छप्पनचा कायदा लावलेला आहे आणि एकोणीसशे छप्पनचा कायदा असा सांगतो, भलेही devendrafadnavis सांगत कितीही सांगत आम्ही सक्ती करणार नाही, एकोणीसशे छप्पनचा कायदा असा सांगतो की एखाद्या शेतकऱ्यांना जर का विरोध केला तर पोलीस बंदोबस्तामध्ये ती जमीन ताब्यात घ्यावी, असा एकोणीसशे छप्पनचा कायदा सांगतो. हे लक्षात ठेवा. ज्यांच्या ज्यांच्या धरणाला जमिनी गेल्या आहेत, ज्यांच्या ज्यांच्या दोन हजार तेराचा कायदा होण्यापूर्वी ज्यांच्या ज्यांच्या जमिनी पुनर्वसनासाठी गेल्या आहेत त्यांना याचा अनुभव असेल. पोलीस बंदोबस्तामध्ये ताब्यात घेतलं जातं. त्यामुळं आता जिथे काही मोजण्या चालू आहेत, काही खुणा करून ठेवल्या असतील, पहिला एक पवित्र काम करा. उद्या शिमगा आहे, या शिमग्याच्या मुहूर्तावर एक काम काय करायचं, त्यांनी केलेल्या सगळ्या खुणा उपडून टाकायच्या. गेल्या गेल्या जिथं केलेल्या असतील तिथं बघूया किती वेळा मोजणी करतात ते, सगळ्या खुणा उपसून टाका. कोण काय करतंय बघूया, कुणाच्या दम आहे बघूया शेतकऱ्यांच्यावर कारवाई करायची. ही अशी भूमिका घ्यावी लागेल, नाहीतर नुसतं आझाद मैदानावर गेलो, आंदोलन केलं, आता आमची जमीन वाचली असं होणार नाही. यासाठी आक्रमक व्हावं.